नर्मदे हर. सकाळ सकाळ जरा लवकरच उठून आपली नित्यकर्मे आणि पूजा अर्चना उरकून साधारण 6 वाजताच आम्ही नीलकंठ या गावाच्या आश्रमामधून निघालो. थोडासा अंधारच होता. गुलाबी थंडी अनुभव घेत घेत आम्ही आपल्या 52व्या दिवसाची सुरुवात केली. 4/12/2024 साधारण 7:30 7:45 वाजता आम्ही एका गावामध्ये येऊन पोहोचलो. तेथेच मैयाची एक उपनदी पुढे जाऊन मैयाला भेटत होती. हा पूल पार केला आणि या गावामध्ये येऊन पोहोचलो. त्यावेळी सूर्य चांगलाच वर आलेला होता. साधारण 7:30 7:45 वाजले असावेत. येथे नर्मदे मातेचे सुंदर असे मंदिर होते. येथे असलेल्या बाबाजींनी चहाच्या प्रसादीसाठी आमंत्रण दिले. सुरुवातीला गेल्या गेल्या भगवान शिव यांच्या चरणी लीन होऊन नर्मदा मातेला वंदन केले. बाबांनी दिलेल्या चहाच्या प्रसादीचा स्वीकार केला आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात झाली. आजूबाजूचा हिरवागार प्रदेश आम्ही डोळ्यामध्ये साठवत या आठवणी घेऊन मैयाचे नामस्मरण करत करत पुढे जात होतो. अत्यंत विस्तीर्ण असा हा गावाचा प्रदेश. काही वेळाने पुढे आल्यानंतर वाट ही मैयाच्या तटावरून जात होती. येथे आल्यानंतर असे वाटत होते की आईच्या कुशीमध्ये आहोत. एवढा सुखद अनुभव मैयाच्या किनाऱ्यावरून चालताना येतो.
थोडा वेळ चालून झाल्यानंतर पुन्हा हाच रस्ता एका शेताच्या बांधावरून, परंतु मैयाच्या किनाऱ्यावरूनच होता. अगदी सहजच मैयाचे दर्शन होत होते. आजूबाजूची झाडी विस्तीर्ण जरी असली तरी हा संपूर्ण रस्ता मैयाच्या किनाऱ्यावरून होता. अगदी सुंदर असे दृश्य प्रदान करणारा हा रस्ता. दुपारी साधारण 11-11:30 वाजता आम्ही या आश्रमामध्ये येऊन पोहोचलो. रामगाव येथील हे सुंदर आश्रम अमरावतीचे एक महंत आहेत, त्यांनी बांधलेला हा भव्य दिव्य आश्रम.
नर्मदे हर.
आम्ही पोहोचलो त्यावेळी अगोदरच काही परिक्रमावासी येथे येऊन पोहोचलेले होते.
नर्मदे हर, नर्मदे हर. इधर देखो.
त्यानंतर आम्ही आल्यानंतर येथे पुरीसाठी काही परिक्रमावासी आणि आम्ही मिळून थोडीशी मदतही केली, जेणेकरून आपल्याला दुपारचा प्रसादी लवकर घेता येईल या उद्देशाने ज्याला जमेल ते काम केले.
बढ़िया. नर्मदे हर.
दुपारची प्रसादी ग्रहण केली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवातही केली. दुपारचे प्रसादी आणि त्यासोबत मिळालेले ताक तृप्तीचा ढेकर देऊन पुन्हा पुढे हळूहळू चालत होतो. साधारण 4च्या आसपास आम्ही या रस्त्यावरून चालत होतो. हे ठिकाण म्हणजेच अनवाली घाट, अत्यंत प्रसिद्ध असे ठिकाण. येथे येताच एका माताजीने चहाच्या प्रसादीसाठी निमंत्रण दिले. आम्ही त्यांच्या चहाच्या प्रसादीचा स्वीकार केला आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. पुढे चालत असताना पुन्हा एकदा मैयाच्या तटावरून चालण्याचा सुखद अनुभव घ्यायला मिळाला. हा रस्ता आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच पथोडा या गावी जात होता. मैयाच्या तटावरून आम्ही पथोडा या गावच्या दिशेने निघालो होतो. अत्यंत सुंदर असा हा मैयाचा किनारा.
या किनाऱ्यावरूनच एक पायवाट आमच्या पुढील मुक्कामाच्या ठिकाणी जात होती. त्या पायवाटेने हळूहळू आम्ही पुढे जात होतो. पथोडा या गावी पोहोचल्यानंतर सर्वात प्रथम आम्ही येथील घाटावर जाऊन स्नान वगैरे आटोपलं. संध्याकाळचे 5-5:30 वाजले असावेत. त्यानंतर आम्ही आश्रमामध्ये येऊन आमची पूजा अर्चना उरकली. साधारण 8 वाजता प्रसादीची वेळ झाली. प्रसादी ग्रहण केली आणि आसनावर येऊन पोहोचलो. जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर नर्मदे हर ही कमेंट लिहा, म्हणजे आम्हाला बळ येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओत. नर्मदे हर.